या मित्रांनो नाश्ता करायला, नाश्ता करायला ये,
हा,
नाश्ता करायला या मित्रांनो. कचोरी रस्ता, रस्ताला भारी आहे एकदम झक्कास. कचोरी आणि रस्सा आहे. जेवण नाही चालू, नाश्ता चालू आहे. कचोरी आणि ना रस्सा आहे, एकच नंबर आहे. एवढ्या सकाळी जेवण नाही, नाश्ता तर नऊ वाजलेत ना, नाश्ता. रस्सा मला खूप, रस्सा खूप लय आवडला एकदम, म्हणजे असं घरच्यासारखा ना होता आणि टेस्टी होता. ये तुम्हाला नाश्ता करायला ये, एक नंबर आहे. तू केला नाश्ता? नाश्ता केला तू? झाला एक कचोरी द्या ना, एक एक कचोरी फक्त, रस्सा नको. हा सुकी द्या, पण बनवून द्या, बनवून द्या, फोडून द्या तिला. हां, काहीच नाही, तशी द्यावा. हां, जेवण अजून काही केलं नाही. नाश्ता कचोरी आणि ब्रेड वडा होता आणि कचोरी रस्सा. नाश्ता दुपारी, जेवण दुपारी. बस. हे बघ कचोरी बघ केवढी मोठी आहे,
मला हे द्या बरं.
मोठी मोठी कचोरी आहे.
आलू मटर कचोरी गरम आहे का?
गावाकडं आहे,
कचोरी द्या
एक नंबर आहे.
जराशी टाका. नाही आहे का? नाही आहे का त्याच्यात? नाही.
कचोरी मस्त आहे.
आणि गावाकडे मिरची भरपूर आहे, डायरेक्ट तिखट आहे लय, एवढा तिखट आहे भयानक. पण मस्त आहे. तुला बोललो ये पार्टी करायला, पार्टी करूया मस्त, पण एवढ्या लांब नाही येणार ना तू. नाशिकला आलो का मी पार्टी करायला मस्त भेटशील ना नाशिकला आल्यावर? हॅलो, हॉटेल आहे
काय नाही, ते गाणं झालं मी घरी जाऊन येणार लोणावळा जातो दोन तीन दिवस गेला भागवतराव जर भेटले म्हणा त्यांना पैसे जाऊ हे ते गिरायक लावायचं. ते आता ते बी पहिले इकायचे आपल्या मित्राचे, ते आता फुलारी ते का नक्की तर काय म्हणते पहा आता जा म्हणलं, ते लाख रुपये सांगते किती पटात काय नाही पहा म्हणलं.
गावाकडची भाषा.
मागच्या मी रविवारी निरोप दिला, मग ते बी अंगावर थोडी घेणार आहे. तिथून बकरा आणून नाही ते घेतलं तिथून टाकायचं, तिथून काय करायचं तिथून काय करायचं, काय नाही काय पैसे त्यांना दिले हे विचारलं तर भागवतराव गेले म्हणतात. ते मागच्या रविवारी गेले, मग गावात भेटले नाही निरोप सांगतो पहिला की काय म्हणलं बाबा काम झालं तुमचं काम झालं हो करतात त्या तुम्हाला काय देतात तुम्ही पैसे घेतले थोडी देणार रोज. हा रोज देणार ना, पण तुम्ही काय देणार नाही काय मला ती महिने भरोश्यावर दोन महिने भरोश्यावर तिथून पैसे लागले तरी तिथून पैसे खायचे ते माणूस घेतो
नमस्कार करुणा पात पाततकर, मी सध्या आता वाशिमला दादा.
गेला
हे हॉटेल बघ, एवढं गरम गरम आहे तोंडात तोंडात आग होती फार, एवढं गरम आहे, भयानक गरम आहे.
एक किलो सांगितलं काय बहीण भाई ते
आणि गावाकडे नाश्ता करायची मजाच वेगळी आहे. म्हणजे लॉजला थांबलेलो, लॉज पण मस्त आहे, एकदम स्वस्त आहे. एक मिरची खाली खूप तिखट लागते फार, कानातून धूर निघलाय. <laughs>
गाडी घेतली तुम्ही काय सांगा
काय करावं आता,
त्याने त्याचे
लय तिखट आहे मिरची, हे बघ मिरची.
दोन पाच.
आज पाच नाही, आज ते खरं खरं आज तुझ्या गावात नाही, पाच मंदिरात आहे चार मंदिर म्हणजे मंदिरात
लाईव्ह आहे. मी तुला बाहेरचा नजारा दाखवतो इकडचा. मेहकरला आहे.
हा, माझ्या गावाजवळ नाही म्हणजे इथून दिसत नाही, इथून दिसत तिकडे मागे असतो, पण कुठून दिसत रस्ता वाटा घे, थाळी वाटा घे, पेटी वाटा घे, पोट वाटा घे.
पोट भरलं रे,
ते
पोट भरलंय,
दोन तीन जण तीन माणसं आहे.
पोट भरलंय, मन नाही भरलं, एवढं भारी आहे. मित्र दाखवा. हो, आता नाशिकला आता निघला तिथून नाशिकहून. मित्र दाखवत तुला उद्या संध्या उद्या सकाळी किंवा मग आज संध्याकाळी तुला लाईव्ह येईल. मी लाईव्ह आलो तर बघतो. छोटा मित्र आहे, पण मग मस्त आहे. ॲक्च्युली बाहेरचा आहे, मी त्याला ओळखत नव्हतो. अशी आमची कामानिमित्त भेट झाली आणि भेट अशी म्हणजे एकदम मैत्रीत झाली. मला खूप मानतो तो. चालू राहते, मी तुला दाखवतो बघ बाहेरचा नजारा.
मोकळ करतात आणि पुन्हा बांधतो, पुन्हा मोकळ करतात.
अरे पैसेवाले तो आम्ही. अरे लोक काय भिकारी आहे का काय?
हे बी बंद आहे, काम करू.
दादा चहा घेता
हे बी बंद कोणाला कोणतरी कचोरी काय हंगामा जे बी बंद आहे.
बघ दिसतं ना नजारा. मावशी पेपर द्या ना थोडा.
दोन चार आहे. आपण बांधतो ना आपण.
दहा रुपये.
मला घ्या, तुम्हाला घ्या, दुसरं कोणी येतो.
मावशी छोटा पेपर द्या ना एक पेपर द्या ना छोटा हात पुसायला.
अरे हो, तिथं जाता उद्या.
भजे बिजे एकदम गरम गरम आहे आणि कचोऱ्या पण खूप मस्त आहे यार.
हा, डायरेक्ट बंद पडे ना. ते वरून जाता येणार नाही नाही खरं उद्या.
कचोऱ्या बाहेर अगदी भयानक आहे, मस्त गरम गरम आहे डायरेक्ट.
बरोबर. दोन तीन कळण्याच्या भाकरी घ्या असतात.
ठीक आहे दादा. दो एक ब्रेड वडा, एक रस्सा कचोरी आणि एक सुकी कचोरी.
दोन तीन वर्ष भारी दिले करतात.
बाय बाहेरचं खूप बघ बघण्यासारखं आहे रे.
भारी दिले करतात लोक, त्याच्यापेक्षा जाणं नको, नको बंद करते.
धन्यवाद, मस्त होतं. हा,
अरे
आणि हे बघ एवढं मस्त बघण्यासारखं आहे बघ. त्या साईडला पण खूप बघण्यासारखं आहे बघ. आणि जास्त मी उतरलो, थांबलो, मला नाश्ता कुठेतरी करावं म्हणलं चालू चालू मध्ये, पण भेटत नाही. पण हे हॉटेल एकदम चालू होती आणि गरम गरम चालू होतं. चला मग खाऊया.
गाडी घेऊन आलोय मी. मग काय नाही रे, खर्च दोन कचोऱ्या एक ब्रेड वडा नुसते पन्नास रुपये झालेत, नुसते पन्नास रुपये झालेत. आणि हे बघ, आहे का बघण्यासारखं? नाही का? झाडं बघ, एक नंबर आहे. मित्र माझा बाहेर गेलेला आहे, म्हणजे नाशिकला आहे आणि मी इकडे आता थांबलो मुक्कामी जस्ट लॉजवर. बघ इकडचं वातावरण, इकडं सर तो ऐकला असेल ते लोणार सरोवर त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. बघ आता बघतो गाडीला काय गोंडे बिंडे घेतो. बघ गाडीला गोंडे हवे घ्यायचे आहेत ना, त्याला सांगितले घ्यायचे, घेतो. आज सकाळ सकाळचा मोसम लय भारी आहे, बघण्यासारखं एकदम. म्हणजे पोरी बिरी नाही पण जरा वातावरण मस्त आहे एकदम. म्हणजे काय बाबा सकाळ सकाळ गावाकडे म्हणलं ना, कारण मी गाव कामावर होतो तर काही नुसतं रूम रूम रूम. पण आता इथं बघणं बघण्यात काय खूप एवढी जे मजा आहे. थांबा गाव झाला बघ. हा इथं असं मग कपडे घेतो थोडे, आता जस्ट शॉपिंग करतो. अरे दुकानात चाल, दुकानात आलं दाखवतो तुला. मग फॉर्मल पॅन्ट घ्यायचे, कपडे घ्यायचे सकाळ सकाळ. चाल कोण
अच्छा आओ.
अरे बेटा काम
हाँ,
एक फॉर्मल पॅन्ट दाखवतो आता.
नॉर्मल कमर सहित
हां हां बेचाळीस.
कॉटन जीन्स पण टाकू ना.
हां कॉटन जीन्स म्हणून दाखव ना,
अरे सामने सारा माल हेवी છે. હા, હિસાબ. आराम आराम से आ रही है.
भारी आहे.
चाल बस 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 थोडे.
चालेल, येतो नंतर.